नमस्कार मित्रांनो श्यामला पहिला मुलगा आणि आता दुसरी मुलगी झाली आपले कुटुंब पूर्ण झालेचे समाधान दोघांच्या चेहऱ्यावर दिसत होते दोन दिवसांनी दवाखान्यात सायेकाल अचानक रक्ताची उलटी झाली आणि तिने तिथे ती जीव सोडला श्यामला काही कळे ना असे कसे काही झाले पण मुलांकडे बघत त्याने आपले अश्रू पुसले आणि स्वतः सावरला मुलगा होता चार वर्षांचा आणि आता हे दोन दिवसांचे पिल्लू घेऊन त्याने बायकोचे सारे क्रियाकर्म दगड होऊन पार पाडले नातेवाईकांनी दुसऱ्या लग्नाचा सल्ला दिला पण त्याचे मन तयार झाले नाही तर त्याची मेहून मुलीला न्यायला तयार झाली तिला एक मुलगा होता तिच्या नवऱ्याने सुद्धा श्यामला आश्वासन दिले की तो ह्या मुलीला हवे तेव्हा त्याच्याकडे घेऊन येईल आणि ती शेवटपर्यंत श्यामचेच नाव लावेल मुलीची हेळसाड नको म्हणून श्याम हा दोन दिवसांचा गोळा त्यांच्या ताब्यात द्यायला तयार झाला मेवणी त्याच्या घरापासून जवळच राहिला होती त्यामुळे श्याम कधीही जाऊ शकत होता श्यामची नोकरी चांगली होती स्वतःचे घर होते बऱ्यापैकी बचत केलेली होती त्याला आर्थिक अडचण अशी काहीच नव्हती पण बायकोचे अचानक जाण्याने वर वर पाहता दाखवत नसला तरी मनातून पार खचून गेला होता मुलगा अभ्यासात खूप हुशार होता त्याचे शिक्षण व्यवस्थित व्हावे म्हणून श्यामने त्याला तो पाचवीत गेल्यावर एका चांगल्या बोर्डिंग स्कूलमध्ये टाकले मुलाला एकटे नको वाटायला म्हणून तो दर शनिवार रविवारी त्याला भेटायला जायचा बघता बघता पंधरा वर्षे सरली मुलगी आता श्यामसोबत राहत होती तिचेही पुढचे शिक्षण चालू होते तिला इंजिनियर व्हायचे होते आणि मुलाला डॉक्टर व्हायचे होते वडिलांच्या ओढीने मुलगी बाबांसोबत राहायला आली मुलाला मात्र घरी राहायला आवडत नसे तो सतत बाहेरगावी राहूनच पुढचे शिक्षण घेत राहिला त्याच्यातली हुशारी त्याला आता परदेशात स्वप्न धाकू लागली श्यामला कौतुक होते पण मुलाने इथेच राहून डॉक्टरी करावी असे त्याला वाटत मुलगा काही ऐकायला तयार नव्हता शेवटी मुलाच्या हट्टाने एक बाप हतबल झाला बापाचे स्वप्न अपूर्ण ठेवून मुलगा मात्र स्वतःचे स्वप्न पूर्ण करायला परदेशात निघून गेला त्या दिवशी मात्र श्यामला आपले दुःख लपवणे अशक्य झाले श्यामला त्याची मुलगी आईच्या मायेने समजावत होती की ती कायम त्यांच्याजवळ राहील त्याला सोडून कधीच कुठे जाणार नाही श्याम मात्र एका डोळ्यामध्ये मुलाचे जाण्याने दुःख तर दुसऱ्या डोळ्यामध्ये मुलीच्या रूपाने मायेचा आधार देणारे कोणीतरी याचे वाटणारे सुख या दोन्ही भावनेने मुख होऊन फक्त अश्रू ढाळत राहिला बायको गेल्यावर आपले अश्रू लपवणार बाप आज मात्र मुलाच्या परदेशात जाण्याने खूप रडले मुलांसाठी ज्याने आपल्या सहजनीच्या जाण्याचे दुःख मनामध्ये दडपून टाकले तो मुलगा बापाचा जराही विचार न करता तो सहजने निघून गेला